यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. पत्नीने पतीचा काटा काढलाय, प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केलेला आहे. तर खून केल्यानंतर मृतदेह स्मशानभूमीत पुरला. Kolhapurमधील शिरोळ तालुक्यामधली ही धक्कादायक घटना समोर येते. पत्नीनंच पतीचा काटा काढलेला आहे, प्रियकराच्या मदतीने हा खून करण्यात आलेला आहे आणि खून केल्यानंतर स्मशानभूमीमध्ये मृतदेह पुरण्यात आलेला आहे. Kolhapurमधली ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, खरं तर खूप धक्कादायक घटना समोर येते, काय घटनेचा तपशील आहे?
जान्हवी, शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे संजय हा गेले 27 फेब्रुवारीपासून बेपत्ता होता. त्याच्या नातेवाईकांनी शिरोळ पोलीस ठाण्यामध्ये त्याची मिसिंग कंप्लेंट दिली होती. त्या अनुषंगाने पोलीस तपास करत होते, परंतु दीपा चिखलकर व संशय असल्याने घरातल्यांना नातेवाईकांना तिच्यावर पत्नीवर संशय होता.
जी जी जी
नातेवाईकांनी तसा पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी तसा अनुषंगाने तपास केला आणि नातेवाईकांनी त्या पत्नीचा आणि तिचा प्रियकर असणारा भगवान कांबळे यांच्यावर जरासं लक्ष ठेवलं.
हम्म हम्म
त्यानंतर भगवान कांबळे ताब्यात घेण्यात आलं, त्याचबरोबर पत्नीलाही ताब्यात घेण्यात आलं.
हम्म
त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी त्याचा खून, संजय चिखलकर याचा खून करून मृतदेह धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरला होता.
जी जी जी
त्यामुळे पोलिसांनी दुपारी लगेच आपली यंत्रणा लावली आणि तपास चालू केला. तर धरणगुत्ती लिंगायत स्मशानभूमीत पुरलेला मृतदेह तहसीलदार अनिल कुमार होळकर, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांनी पोलिसांच्या बंदोबस्तात बाहेर काढला.
अगदी धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्यानंतर सविस्तर तो.